या ठिकाणी मग इथले स्थानिक सहयोगी तुम्हाला त्याचं ना मार्गदर्शन करतील. आता हे ध्यान धारणा का करायची ते सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या. तेव्हा हे कशासाठी करायचं आहे आपल्याला हे सगळं, कारण की बघा चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून अंबाबाई आहे, जी मूळ माया आहे ती वायू स्वरूप आहे आणि ती वायू स्वरूप आपल्या हातामधनं टाळूमधनं जाणवते. त्याचं वर्णन प्रत्येक धर्मग्रंथामध्ये साधू संतांनी करून ठेवलेलं आहे. आदी शंकराचार्यांनी ज्यांनी हिंदू धर्माची स्थापना केली त्यांनी ह्याचं वर्णन सौंदर्य लहरी असं केलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊली चैतन्य लहरी असं म्हणतात. मग ह्या आनंदाच्या लहरी हातामधनं टाळूमधनं वाहायला सुरुवात होतात. आता हरिपाठामध्ये पहिली ओवी आहे बघा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांची पुण्याची गणना ही कुंडलिनी जगदंबा करते. या ही कुंडलिनी जगदंबा आपल्या प्रत्येक चांगल्या वाईट सगळ्या कर्माची गणना ही कुंडलिनी जगदंबा करते. जसं आपण म्हणतो बघा, ही सगळे सटवाईने कपडावरती लिहून ठेवलेले आहे काय झालंय, काय होणार आहे, काय घडणार आहे, काय नाहीये. ही जी काय देवीची शक्ती आहे ती सगळी आपल्या पुण्याची गणना करते आणि आपलं त्याच्यावरनं कर्माचे भोग ठरले जातात. पुढं काय म्हटलं गेले, पुण्याची गणना कोण करी, देवाच्या द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्ती चारी साधियल्या. मग देवाचं द्वार कुठं म्हटलं गेलेलं आहे, ह्या टाळू मार्गातनं ही परमेश्वरी शक्ती ह्या मानव देहामध्ये आली, ह्या देहाच्या मंदिरामध्ये आली. मग द्वार कुठलं झालं, हा टाळू मार्ग, ह्याला अध्यात्मामध्ये ब्रह्मरंध्र असं म्हटलं जातं. मग आपण ह्या ठिकाणी लक्ष ठेवलं होतं आणि दोन मिनिटं ध्यानस्थ बसलो होतो. मग ज्यावेळेस तुम्हाला आता जे टाळूमध्ये गरम जाणवलं, चुणचुणल्यासारखं जाणवलं, त्या पहिल्या हरिपाठातल्या ओवीचा तुम्ही अनुभव घेतल्यासारखा झाला. देवाच्या द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्ती चारी साधेल्या. आता ज्या साधकांचं चांगल्या पद्धतीने शक्ती टाळूमध्ये येते, हे ओवीचा अनुभव घेतल्यासारखा झाला. म्हणून साधू संत म्हणले, तुझं आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी, काया ही पंढरी आत्मा पांडुरंग. ही अवस्था साधू संतांना झाली होती म्हणून त्यांनी ओव्यामध्ये अभंगामध्ये वर्णन करून ठेवलं. तीच अवस्था योग सहजयोग ध्यान धारणेच्या माध्यमातून आपण घर बसल्या विनामूल्य मिळू शकतो. मा-, माहूरगडची आई आहे, मग आपण हे एक धरून बसतो, पण परमेश्वराने साडेतीन शक्तिपीठाची आदिशक्ती आपल्या शरीरामध्ये लहानपणीच पाठवलेली आहे. जे परमेश्वरी शक्तीचे किरण टाळूच्या उजव्या बाजूला पडतात ते असे परावर्तित होऊन आपल्या शरीरामध्ये ही एक नाडी तयार होते. त्या नाडीला अध्यात्मामध्ये इडा नाडी असं म्हटलं जातं आणि विज्ञानामध्ये ह्या नाडीला left side sympathetic nerve system असं म्हटलं जातं. आपण आता ह्या नाडीची माहिती घेऊया. ही जी काही नाडी आहे ही नाडी आपल्याला भूतकाळातल्या गोष्टी मेंदूला विचार पुरवण्याचं काम करत असते.
आता ह्या नाडीचं सतत कार्य चालू असतं, म्हणजे ही नाडी प्रामाणिकपणे काम करते. ज्यावेळेस आपण सामान्य माणूस वर्तमान काळामध्ये राहून भूतकाळातल्या गोष्टीमध्ये सारखं रममाण राहतो, सारखं सारखं भूतकाळातल्या गोष्टी काढत वर्तमान काळामध्ये आपण रममाण राहतो, त्यावेळेस ह्या नाडीची जास्त प्रमाणामध्ये ऊर्जा वापरली जाते, शक्ती वापरली जाते. आणि ह्या नाडीचा जास्त प्रमाणात वापर करणाऱ्या लोकांचा आपण स्वभाव जर बघितला तर आळस, कंटाळा, नैराश्य, एकलकोंडा स्वभाव, असा माणूस कुणाच्या आध्यात्मात राहत नाही, एकटे एकटं राहण्याचा प्रयत्न करतो. कुणी काय बोललं तरी स्वतःच्या अंगावरती ओढून घेणार, स्वतःलाच दोष दोष देत बसणार, असा स्वभाव ह्या नाडीचे दोन मोठे ग्रंथ लिहिले. आणि ज्ञानेश्वरीच्या सहाव्या आणि नवव्या अध्यायामध्ये या परमेश्वरी शक्तीचं वर्णन करून ठेवलंय. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, कुंडलिनी जगदंबा चैतन्य चक्रवर्तीची शोभा, जिच्या विश्वबीजाच्या कुंभा सावली केली. संपूर्ण विश्वाचे जे बीज आहे ते मानव देहामध्ये निद्रिस्त अवस्थेत बसलेले आहे आणि ते मानव देहामध्ये जी काय परमेश्वरी शक्ती आहे तिला जाग करणं गरजेचं आहे. मग आता ही परमेश्वरी शक्ती मानव देहामध्ये कशा पद्धतीने प्रवेश करते आपण ह्या योगाच्या माध्यमातून माहिती करून घेऊया. बघा, ज्यावेळेस आईच्या गर्भामध्ये साडेतीन चार महिन्याचं मूल असतं त्यावेळेस परमेश्वरी शक्तीचे किरण आपल्या ना टाळू भागावरती पडले जातात आणि जे परमेश्वरी शक्तीचे किरण टाळूच्या बरोबर मध्यभागी पडतात ती परमेश्वरी शक्ती टाळू मार्गातनं सरळ खाली येते आणि या आपल्या त्रिकोणी माकड हाडामध्ये साडेतीन वेटोळे घालून ही परमेश्वरी शक्ती बसते. मग त्याचं बघा, बाळ ज्यावेळेस जन्मलं येतं, पूर्ण जन्म होतो बाळाचा, त्यावेळेस त्याच्या टाळूला खड्डा असतो बघा. त्याचं कारण टाळू मार्गानं परमेश्वराने ह्या मानव देहामध्ये प्रवेश केलेला आहे. आजपर्यंत असं कुठलंही पृथ्वी तळावरती बाळ जन्मलं नाही ज्याची टाळू बंद आहे, ज्याच्या पोटाला किंवा पाठीला खड्डा आहे, असं कुठलंच बाळ जन्म नाही. ह्याच्या मागं अध्यात्म आहे आणि ह्याच्या मागं विज्ञान आहे. हे टाळू मार्गातनं ही परमेश्वरी शक्ती खाली येते आणि साडेतीन वेटुळे घालून ती कुंडलिनी जगदंबा बसते. ज्ञानेश्वर माऊली तिला कुंडलिनी जगदंबा म्हणतात. जगदंबा शब्दाचा जर विग्रह केला, जगत आंबा, अख्ख्या विश्वाची जी आंबा आहे, आई आहे, ती साडेतीन वेटोळे घालून ह्या ठिकाणी आपल्या मानव देहामध्ये बसलेली आहे. तुम्ही बसल्यानंतर जे माकड हाड जमिनीला स्पर्श करते त्या माकड हाडामध्ये ही कुंडलिनी जगदंबा बसलेली आहे. आणि ही कुंडलिनी शक्ती म्हणजे नेमकं काय आहे? आपल्या महाराष्ट्राला साडेतीन शक्तिपीठांचं वरदान लाभलेलं आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, तुळजापूरची भवानी माता आहे, माहूरगडची रेणुका माता आहे आणि नाशिकला अर्धपीठ आहे सप्तशृंगी. अशी साडेतीन शक्तिपीठाची साडेतीन वेटोळे घालून ही कुंडलिनी जगदंबा लहानपणीच टाळू मार्गातनं परमेश्वराने आपल्या मानव देहामध्ये पाठवलेली. एवढे वेढले जातील की त्यांना परमार्थ करायचा सुचणार नाही. पण अशा ह्या काळामध्ये जे पुण्यवंत आत्मे आहेत, जे सत्याला शोधणारे साधक आहेत, जे परमेश्वराला शोधू पाहणारे आहेत, अशा साधकांना माझ्याच काळामध्ये, माझ्याच युगामध्ये आत्मसाक्षात्कार मिळाला जाईल. आत्मसाक्षात्कार ह्याचा अर्थच असा आहे की बाबा स्वतःमधली ही परमेश्वरी शक्ती जागृत होऊन आत्माचा साक्षात्कार झाल्यानंतर परमेश्वराशी एकरूप होणे.
हे ऐकल्यानंतर नलदेवांनी कलियुगांना सोडून दिलं आणि तुम्ही आम्ही हे सामा कलियुगातली माणसं की जे ऋषीमुनी साधू संत हिमालयावरती जिकडं तिकडं डोंगरदऱ्यामध्ये ध्यान धारणा तप साधना करत होते ते ह्या कलियुगामध्ये पण आलेले आहेत आणि ते तुमच्या आमच्या माध्यमातून परमेश्वराला शोधायचा प्रयत्न करतात. मग ते हे साम्राज्य आहे आणि त्या साम्राज्यामध्ये आपण बसलेलो आहे. मग आपण आता ही शक्ती काय आहे आणि ह्याचं वर्णन कशा पद्धतीने केलंय आपण ते बघूया. बघा, साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊलींचं अवतरण आलं त्यावेळेस अशी परिस्थिती होती. आज तुम्हाला घरामध्ये जाऊन किंवा दारोदारी जाऊन प्रचार केला की बाबा मंदिरामध्ये या, आणि सर्व जाती पंथ धर्माची लोक ह्या ठिकाणी मंदिरामध्ये उपस्थित झाले आणि परमेश्वरावरती मार्गदर्शन करण्यासाठी चालू झालं. त्यावेळेस अशी वेळ नव्हती, अस्पृश्य मानलं जात होतं, मंदिरामध्ये लोकांना स्थान दिलं जात नव्हतं, साधू संतांचा छळ केला जात होता. त्यावेळेस ती वेळ नव्हती. ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या गुरुबंधूंना म्हणजे निवृत्तीनाथांना विनंती केली की बाबा हे परमेश्वराचं ज्ञान मला समाजाच्या समोर मांडायचंय, समाजातल्या तळागाळातल्या माणसांपर्यंत हे परमेश्वराचं ज्ञान द्यायचंय आणि तो आत्मसाक्षात्कार द्यायचा आहे मला समाजातल्या लोकांपर्यंत. पण निवृत्तीनाथांनी बघितलं की बाबा ती वेळ आलेली नाहीये. मग निवृत्तीनाथ म्हणले बाबा आता ती वेळ आलेली नाहीये, हे जागृतीचं कार्याची अजून वेळ आलेली नाहीये. मग ज्ञानेश्वर माऊलीने परत त्यांना विनंती केली की बाबा जर वेळ आली नाही तर कमीत कमी हे ज्ञान समाजाच्या समोर मांडण्याची तरी मला परमेश्वर प्रपंच सोडून द्यायचे आणि ध्यान धारणा करायचे. पण आता अशी वेळ आलेली आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला हा योग सहज मिळू शकतो. कारण की चौदा हजार वर्षापूर्वी भृगुमुनी नावाचे ऋषी होऊन गेले, त्यांनी नाडी ग्रंथ नावाचा मोठा ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये वर्णन करून ठेवले की बाबा एक असा अवतरण येईल कलियुगाच्या अंती आणि त्या अवतरणाच्या माध्यमातून सामान्यातल्या सामान्य माणसाची ही परमेश्वरी शक्ती जागे होईल आणि चराचरामध्ये हे जे काय पवित्र आत्मे ते परमेश्वराशी एकरूप होतील. आणि नल दमती दमयंती पुराणामध्ये पण त्याचं वर्णन केलंय. नल आणि दमयंती यांचा विग्रह कलीने केला. त्यावेळेस नल म्हणले बाबा आमचं एवढं एकामेकावरती प्रेम असताना आमच्यामध्ये भांडण कसं लागलं गेलं, आमच्यामध्ये वैमनस्य कसं निर्माण झालं. मग त्यांच्या नलदेवांच्या लक्षात आलं की बाबा ह्या हा सगळा कलीचा प्रभाव आहे. मग त्यांनी हे बघितलं की बाबा हा जो कलीचा प्रभाव आहे, देवी देवता जर कलीच्या प्रभावामध्ये भ्रमित होत असतील तर सामान्य माणसाची अवस्था काय होईल. मग नलदेवांनी असा निश्चय केला की बाबा हे कलीचं जे साम्राज्य आहे ते येऊन नाही द्यायचं, ते थांबवणं गरजेचं आहे. मग ज्यावेळेस त्यांच्या हाती कली म्हणजे कलियुग लागले गेले त्यावेळेस नलदेवाने त्यांना पकडलं. त्यांना म्हणले बाबा तुम्ही तू फार दुष्ट आहे, तुझ्यामुळं लोक भ्रांतीमध्ये पडतात, लोक एकदम म्हणजे म्हणजे म्हणतो माणसामध्ये राम नाही असं अस्तित्व निर्माण होऊन जाते, मग तुझं साम्राज्य मी येऊन देणार नाही. त्यावेळेस जे कलियुग होते, कलिदेव जे होते ते म्हणले बाबा ठीक आहे, तुम्ही जे म्हणतात त्याप्रमाणे माझं वर्णन बरोबर आहे, पण माझ्या साम्राज्यामध्ये एक अशी गोष्ट घडणार आहे की ते साम्राज्य येणं फार गरजेचं आहे. मग त्यावेळेस नलदेव म्हणतात की बाबा काय होणार, काय होणार आहे तुमच्या साम्राज्यामध्ये? कल कलिदेव कलियुग ते म्हणतात की बाबा माझ्या साम्राज्यामध्ये एवढी भ्रांती पसरली जाईल, माणूस पैशाच्या मागे लागला जाईल, माणसा माणसामध्ये प्रेम राहणार नाही, नातेसंबंध तुटले जातील, सगळी लोक. योग म्हणजे आत्म्याचा आणि परमात्म्याचा संबंध होणं गरजेचं आहे. हृदयामध्ये भगवंत आत्मस्वरूपामध्ये बसलेले आहे आणि ते हृदयातले भगवंत जागे होणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस ते हृदयातले भगवंत जागे होतील त्यावेळेस चराचरामध्ये ही परमेश्वरी शक्ती सामावलेली आहे, आपला आणि त्या परमेश्वराचा संबंध प्रस्थापित होतो आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने योग घटित होतो. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणले बाबा तुम्ही आधी योग करा. योग म्हणजे व्यायाम असणं वगैरे नाही, त्याने शरीर निरोगी होईल, पण जो आत्मा परमेश्वराने ह्या मानव देहामध्ये पाठवलेला आहे परमात्म्याला शोधण्यासाठी, तो आत्मा वाट बघतोय की बाबा मला परमात्मा कधी मिळेल, आणि हा आत्मा जागा होणं गरजेचं आहे. त्याला साधू संत आत्मसाक्षात्कार असं म्हणतात. तो आत्मसाक्षात्कार मिळाल्यानंतर मी एक आत्मा आणि आत्माचे हे आपल्याला जाणीव होते आणि त्याच्या दिशेने आपण वाटचाल करायला सुरुवात करतो. स्वभाव शब्दाचा विग्रह केला स्व अधिक भाव, स्व म्हणजे आत्मा. ज्यावेळेस आत्मा जागृत होतो त्यावेळेस आपल्यातला तो आत्म्याचा भाव जागृत होतो. सहज आपण बोलून जातो बघा, आत्म्याने आत्मा जाणावा. पण आत्म्याने आत्मा कधी जाणला जाईल? आधी स्वतः आपण आत्मा आहे का नाही आणि आपल्यातलं ते तत्व जागं झालं का नाही हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. आज आपण बघा लक्ष्मीनारायण देवतांच्या मंदिरामध्ये बसलेलो आहे, चराचरामध्ये परमात्मा सामावलेला आहे आणि त्या परमात्म्याला आपण शोधण्याचा प्रयत्न करतोय. पण ज्या ज्या साधू संतांनी परमेश्वराला शोधलं त्या त्या साधू संतांनी परमेश्वराचं वर्णन ओव्यामध्ये अभंगामध्ये करून ठेवलेलं आहे. साधू संत म्हणतात, शोधिशी मानवा राहोळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी. मग ही परमेश्वरी शक्ती जी आपण चराचरामध्ये शोधतोय ती परमेश्वरी शक्ती ह्या मानव देहामध्ये आहे. म्हणून साधू संत म्हणतात, तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी. मग कुठली अशी जागा आहे की आपण जी शोधण्यासाठी चुकलेलं आहे, मग आपल्याला ती जागा मिळवणं गरजेचं आहे. मग आपल्याला तर ह्या योगाच्या माध्यमातून ते जाणून घ्यायचं आहे की बाबा ही जी काय परमेश्वरी शक्ती आहे ती मानव देहामध्ये आहे, तर ती शक्ती कशा पद्धतीने मानव देहामध्ये येते, कशा पद्धतीने मानव देहाची चालना होते आणि कशा पद्धतीने आपण आपलं दैनंदिन जीवन करत असतो.
समोर जी प्रतिमा आहे ती परमपूज्य माताजी श्री निर्मला देवींची आहे आणि त्यांनी हे सहजयोग ध्यान धारणा सुरू केलेली आहे. त्याच्या नावामध्ये अर्थ दडलेला आहे. सह म्हणजे स्वतः बरोबर, ज म्हणजे जन्मताच आणि योग म्हणजे परमेश्वरी शक्तीशी संबंध करणे. स्वतः बरोबर जन्मलेल्या परमेश्वरी शक्तीशी संबंध जोडणे म्हणजे सहज योग. आणि हा योग प्रपंचात राहून आपण सहज करू शकतो. आपल्याला कुठं प्रपंच सोडून कुठं जायची गरज नाहीये, कारण की ह्या कलियुगाच्या